नमस्कार, मी Rohit_gawade. तर स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण सकाळपासून आता ही तिसरा आपला पंप चालू आहे. आज आपण आपला जो जैनचा प्लॉट आहे त्याच्यात आज आपण तणनाशक मारतोय. तणनाशक आपण काल जे मारलं होतं म्हणजे आपल्या मायक्रोसनच्या प्लॉटमध्ये तीच मारतोय. तर सकाळपासून आपल्याला आत्ता तिसरा पंप चालू आहे. निम्म्याच्या थोडं कमी झालेलं आहे, बाकीचं आता आपण निम्म फोडून घेतोय. आता हे 3 पंप फोडून आपण घरी जाणार आहे जेवण करून मस्तपैकी. परत रिटर्न येऊन राहिलेलं फवारणार आहे. बघू शकता आपली जैनची प्लॉटची क्वालिटी अशी सध्याच्या काळात एक 4 महिन्याची केळी झालेली आहे आपली, 3.5 3.75 महिन्याची. मित्रांनो, आपली ही जो आता जैन आपण फवारत होतो त्याच्यात आपण 3 पंप फवारल्यात. अजून एक 2 ते 3 पंपाचं औषध राहिलेलं आहे. पण आता वेदचा घरून फोन आला, आज पंचमी असल्यामुळे त्याला पतंगीचा मंगळसूत्र करून द्यायचे. तर मग चला बघू आता घरी जाऊन नियोजन काय चाललंय वेदचं. तुझी कुठं आहे पतंग? तुमची? आणि कुठं आहे तुमची पतंग? कुठल्या? हा ना, चला पळा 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 पळा. आण पट दिशेने फाड नको, दमाने आण. हो पाचीन की वेदू एक ध्यान इकडं आणा आणा. ही वेदूची पतंग आहे आमच्या, वेदून आम्ही उडवणार आहे आज. होय वेदू, ती राहते तिथं एक ठेव.
कोणची द्यायची ओवीला?
कुठली द्यायची?
ओवीला कोणची द्यायची? नाही द्यायची?
तर मित्रांनो म्हणा आमची झाली पतंग तयार. वेदूची ना आमची झाली पतंग तयार. आणि आता वर उडवणार आहे तिला, उडवणार आहे पतंग. हो की वेदू बाहेरची पतंग. इकडे पतंग.
तर वेद पतंग फायनली उडलेली. मित्रांनो, आता आपल्यात आज याच्यात आपल्या केळी बघायसाठी सह्याद्री कंपनी साहेब याच्यात. तर बघू आपण त्यांचा रिव्ह्यू आहे, आपली केळी कशी काय, त्यांच्याबद्दल जरा माहिती घेऊ.
लांबी, घडाची लांबी आणि केळीची साईज आणि कलर, त्यासाठी आपण हे केले, नवीन आणले औषध. मग हे काय आहे, ग्रीन मायक्रोबियल अल्गी आहे. त्या अल्गीमुळे काय होतं, हे ऑल इन वन आहे. तुम्हाला खालनं मुळी पण सोडाय बी जमते आणि ही पण होते तुमचं फवारायला बी होते, पोगा भरणीला पण चालते. कमाबरोबर आपण काय करतोय, कमाबरोबर ह्याचं कॉम्बिनेशन देतोय ना सगळं विटाफ्लोराचं. समजा एखाद्या प्लॉटची मुळी चेकअप झाल्या, ते प्लॉट ट्रेसमध्ये गेलाय तर ट्रेसमधनं बाहेर काढायचं काम करते. गडावर कामाबरोबर ह्याचा स्प्रे दिला का नाही, ते शायनिंग, कलर, लस्टर ह्याचं काम करते इथे. ते चालतो. म्हणजे ह्याच्याच डेमो लावायचे आपल्याला. म्हणजे ज्यांचं आता समजा वेन झाल्या तुमच्या प्लॉटचं, तर एक दोन लाईनीमध्ये तुम्हाला पण लगेच लक्षात येऊन जाईल त्याचा बाबा काय काय.
पण आता नाही की राव.
एखादा लहान बाग बाग असते का नाही, एक 2-2.5 महिन्याची, तरी सुद्धा ते चालतंय ना हे करायला.
2-2.5 महिन्याची बागच नाही आता कोणाकडे.
नाही नाही, ते तर प्रॉब्लेम झालाय. नाही तर मग एखादी आता वेन झाल्यावर तुमच्यात मग हे करायला.
हा, येण झाल्यावरच करावं लागणार, आता सध्या तर नाही.
हा, आता सध्या तर काय.
अजून 1.5 महिन्याने, 2 महिन्याच्या आसपास.
मित्रांनो, आता आपण गावात चाललेलो आहे. गावात आपल्या स्मशानभूमीचं गावातलं काम चालू होतं, तिथं काय कलर द्यायला हात पुरत नाही, त्याच्यामुळे आपण पिकअपची हाईट असल्यामुळे तिथं पिकअप लावणार आहे कलर द्यायसाठी. ते घेऊन चाललोय आपण, तिथं पिकअप लावणार आहे आपण जाऊन. तर मित्रांनो, आता 5 वाजलेले आहेत, आपण एक पंप फवारायसाठी आलतो. तर आता म्हणजे दुपारी जरा ते साहेब आलतं, परत त्याला आपण साहेबांकडून माहिती घेतली थोडी. तिथून पुढं आपण मग निवांत आज जरा आराम केलता. परत त्याला आता 5 वाजलेत, आता आपण एक पंप फवारायसाठी आलतो. पण आबाळ आलंय, पाऊस येईन म्हणून आपण डायरेक्ट आता हे एवढा पंप म्हणजे मारून थांबणार आहे. 5-6 वळी राहिलेले आहेत, ते आपण उद्या मारणार आहे. तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर आपला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, फॉलो, सबस्क्राईब नक्की करा. तुमचाच Rohit_gawade.